स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली येथील बाबासो हुपरे ज्युनियर कॉलेज आणि विद्यालयात महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री गतिमान प्रशासन अभियान अंतर्गत गजनृत्य कलाविष्कार सादर करण्यात आली. याला विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून भरभरून प्रतिसाद दिला. विद्यार्थ्यांना आजच्या युगात मोबाईलच्या अतिवापराने होणाऱ्या दुष्परिणामापासून वाचवण्यासाठी आपली लोककला महत्त्व आणि विद्यार्थ्यांच्या शारीरिक वाढ होण्यासाठी राज्य शासनाने प्रत्येक शाळेत हा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या उपक्रमाची शाळेने अंमलबजावणी करत गजनृत्य या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. पट्टण कोडोलीतील श्री विठ्ठल बिरदेव गजनृत्याच्या कलाकारांनी आपली कला भर पावसात सादर केली. याला विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून प्रतिसाद दिला. शाळेचे मुख्याध्यापक दीपक नेचकर यांनी पाहुण्या कलाकारांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. विद्यालयाचे मुख्याध्यापक दीपक नेचकर, पर्यवेक्षक सुरेश कानंगले यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष मोठे सर तर आभार शिक्षिका NB Patil यांनी मानले. यावेळी गजनृत्याचे धुळा डावरे, बाबासो पुजारी, संतोष भानसे, माया बाळाई, सिद्धगोंडा शिरोळे, धुळा लाखाई आदी उपस्थित होते.